आंबुलगा येथील शिवाजीराव पाटील निलंगेकर सहकारी साखर कारखाना लिज ओंकार साखर कारखाना युनिट नंबर दोन तर्फे गळीत हंगाम दोन हजार पंचवीस ते दोन हजार छेसष्टसाठी मोठा निर्णय जाहीर करण्यात आला आहे. कारखान्यात गाळपास आलेल्या ऊसासाठी एफ आर पीनुसार प्रति मेट्रिक टन दोन हजार नऊशे रुपये पहिला हप्ता देण्याचे ठरवण्यात आले असून ही माहिती अधिकृत प्रसिद्धीपत्रकाद्वारे देण्यात आली आहे. चेअरमन बाबूराव बोत्रे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आठ डिसेंबरपर्यंत कारखान्याचे गाळप अठ्ठ्याऐंशी हजार मेट्रिक टनांवर पोहोचले आहे. तीस नोव्हेंबरपर्यंत गाळपास आलेल्या ऊसाचे पेमेंट लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. महत्त्वाचे म्हणजे हा दर अंतिम नाही, अशी स्पष्ट नोंद कारखान्याने घेतली आहे. यासोबतच मागील वर्षाप्रमाणे यावर्षीही दीपावली सणानिमित्त मोफत साखर वाटप करण्याचा निर्णयही व्यवस्थापनाने कायम ठेवला आहे. शेतकऱ्यांच्या आर्थिक उन्नतीसाठी कारखाना सातत्याने प्रयत्नशील असून मोठ्या प्रमाणात शेतकरी ऊस पुरवठा करत असल्यामुळे परिसरातील मक्तेदारीला आता ओंकार कारखान्यामुळे ठोस पर्याय निर्माण झाला आहे.